आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांचे कार्यालय येथे सांगली जिल्ह्यातील सर्व कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयांचे प्राचार्य यांचे सोबत चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. चर्चासत्रात माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, माननीय ऋतू खोखर, अपर पोलीस अधीक्षक सांगली, माननीय दादासाहेब चुडाप्पा, पोलीस उपअधीक्षक सांगली तसेच एकूण चौऱ्याऐंशी महाविद्यालयाचे प्राध्यापक हजर होते. विद्यार्थ्यांमधील वाढती व्यसनाधीनता, जनजागृतीचा अभाव, सायबर गुन्ह्यांमध्ये वाढ, वाहतूक नियमाबद्दल जागृतीचा अभाव याविषयी कोणकोणत्या समस्यांना सामोरे जावे लागते किंवा त्यामध्ये काय सुधारणा करता येईल त्या अनुषंगाने चर्चा झाली. चर्चासत्रात निर्भया पथक, तक्रारी, अवेअरनेस, रॅगिंग, बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण, bus stand, railway station patrolling, खाजगी क्लासेसचे नियम अटी, अंमली पदार्थाचे सेवन, दुष्परिणाम याबाबत चर्चा करण्यात आली. उपस्थित प्राचार्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. त्यांना येणाऱ्या अडीअडचणी व संबंधित विषय याबाबत आपले विचार मांडले. माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी चर्चासत्रात अंमली पदार्थाच्या सेवनामुळे मनुष्य जीवनात विद्यार्थ्यांवर होणारे दुष्परिणाम, त्यावरील उपाययोजना याबाबत मार्गदर्शन केले. बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण दोन हजार बारा, संगणक, स्मार्टफोन यातून होणारे गुन्हे, व्यसनाधीनता, सायबर गुन्हे याबाबत मार्गदर्शन केले. नमूद सर्व घटकांच्या अनुषंगाने शैक्षणिक संस्थांची जबाबदारी काय आहे, अँटी रॅगिंग कमिटी यांची कर्तव्ये, निर्भया पथकात समन्वय ठेवणे, लैंगिक अत्याचार तक्रारी, विशाखा समितीची कार्ये, कॉफी शॉपवर कारवाई, स्कूल बसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावणे, स्कूल बस चालकांचे पोलीस व्हेरिफिकेशन, विद्यार्थ्यांमध्ये वाढती व्यसनाधीनता, अंमली पदार्थाचे सेवन याबाबत काळजी व उपाययोजना, पोलीस प्रशासन व पालक यांची संयुक्त बैठक आयोजन, महाविद्यालय परिसरात विद्यार्थ्यांना ओळखपत्र अनिवार्य करणे, महाविद्यालयाचे कॅम्पसमध्ये अंमली पदार्थाचे पानशॉप, टपऱ्यांना बंदी, तसेच मुलींचे अपहरण, बालविवाह, आत्महत्या या विषयावर माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, माननीय ऋतू खोखर, अपर पोलीस अधीक्षक सांगली यांनी सूचनापर मार्गदर्शन केले. तसेच बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण दोन हजार बारा तसेच ट्रॅफिक अंमली पदार्थ सेवन दुष्परिणाम उपाययोजनाबाबत प्रबोधनपर पत्रके वाटप करण्यात आली. माननीय ऋतू खोखर, अपर पोलीस अधीक्षक सांगली यांनी आभार प्रदर्शन केले.